बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. साताऱ्यातील फलटण पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक बदनेचा आणखी एक कारनामा समोर आलाय. वर्दीवर नसतानाही रस्त्यावर वाहनं अडवत विचारपूस करत असल्याचं समोर आलेलं आहे. त्याचा वाहनं अडवतानाचा व्हिडिओ एका चालकानं कैद केलाय. आधीच महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी बदनेवर आरोप असताना आता बदनेचा हा नवा व्हिडिओ समोर आल्यानं फलटण पोलीस दल पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, गोपाल बदनेचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर येतोय, काय अपडेट?
अगदी फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी gopal badne याला अटक झालेली आहे. त्याला पोलीस कोठडी सुद्धा मिळालेली आहे आणि याच दरम्यानचा त्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. फलटण शहरामध्ये वर्दीवर नसताना सुद्धा बदने गाड्या अडवून विचारपूस करत असल्याचा हा व्हिडिओ आहे आणि एका फलटणच्याच व्यक्तीनं एक त्याचा व्हिडिओ बनवला होता. यातून हे सगळं दृश्य आपल्याला समोर येताना पाहायला मिळते. मात्र या सगळ्या दरम्यान फलटण पोलिसांची किंवा सातारा जिल्हा पोलिसांची कुठेतरी नाचक्की होताना आपल्याला एकूणच पाहायला मिळते.
बरं सचिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी प्रशांत बनकर यांची पोलीस कोठडी आज संपते. फलटण न्यायालयानं 28 ऑक्टोबरपर्यंत बनकरला पोलीस कोठडी सुनावली होती. आज फलटण पोलीस प्रशांत बनकरला पुन्हा न्यायालयामध्ये हजर करतील. मात्र फलटण पोलीस पुन्हा प्रशांत बनकरची वाढवून पोलीस कोठडीची मागणी करणार का हे पाहावं लागणार आहे.
आता वळूया बातमी 36 जिल्ह्यांची या बुलेटिनकडे. SIR बाबत पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगानं मोठी घोषणा केली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले की बिहारमध्ये SIRच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर आता SIRचा दुसरा टप्पा देशातील इतर निवडणूक राज्यांमध्ये लागू केला जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये देशातील 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये तो लागू केला जाईल. नागपूर पालिकेची आरक्षण सोडत 11 नोव्हेंबरला काढण्यात येणार आहे. मतदार यादी हीची अंतिम तारीख ही निश्चित झाल्यावर आता सोडतीची तारीख देखील घोषित करण्यात येईल. 17 नोव्हेंबरला प्रारूप आरक्षण जाहीर करून 24 नोव्हेंबरपर्यंत नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवण्यात येतील. धाराशिव जिल्ह्यामध्ये बोगस मतदारांच्या अनेक तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यावर आता प्रशासनाकडून हरकतींवर प्रक्रिया सुनावणी घेण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 8ही नगरपालिकांमध्ये सुनावणी घेण्यात येते आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठीचा महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखली जाणारी आरक्षण सोडत 11 नोव्हेंबरला काढण्यात येणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं सोमवारी या संदर्भात अधिकृत कार्यक्रम जाहीर केला. दरम्यान मतदार याद्या तयार करण्याचं काम वेगात सुरू असून निवडणुकीसाठीची सगळी प्राथमिक तयारी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे.
पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचं आरक्षण कधी पडणार याकडे राजकीय कार्यकर्ते, इच्छुक उमेदवारांचे डोळे लागलेले होते. अखेर राज्य निवडणूक आयोगानं या तारखा जाहीर केल्या आहेत. 11 नोव्हेंबरला प्रारूप आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. या आरक्षणावर 24 नोव्हेंबरपर्यंत नागरिकांना हरकती आणि सूचना नोंदवल्यानंतर 2 डिसेंबरला अंतिम आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या 53 गटांसह 5 पंचायत समित्यांच्या 106 जागांच्या आगामी निवडणुकीकरता प्रशासनानं मतदान यंत्रांची तयारी पूर्ण केलेली आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 3508 मतदान यंत्रांचा वापर करण्यात येणार आहे. मावळामध्ये राजकारणाचा पारा चढू लागला. पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच मावळातील महाविकास आघाडीनं पत्रकार परिषदेत एकत्र लढण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीतील घटक पक्षांबरोबर आघाडी करण्याबाबत काँग्रेस पक्षाच्या बैठकीत मतभेद दिसून आले आहेत. अनेक तालुक्यांमधील पदाधिकाऱ्यांनी आघाडी करण्यास विरोध केलेला आहे, तर काहींनी आघाडी करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता तालुकानिहाय निरीक्षकांच्या बैठका होतील. त्या बैठकीतील अहवालानंतर स्वबळावर लढायचं की आघाडी करायची याचा निर्णय घेतला जाणार असल्याचं पक्षाचे जिल्हा निरीक्षक माजी मंत्री रमेश बागवे यांनी स्पष्ट केलं. वोट चोरी आणि मतदारांच्या नावाच्या अदलाबदलीत दुबार नावं अशा संदर्भात पंढरपूर शहरात नगरपालिकेच्या रचनेमध्ये 12,600 नागरिकांनी हरकती दाखल केलेल्या आहेत. काँग्रेसचे शहराध्यक्ष आदित्य फत्तेपूरकर यांनी याबाबत थेट सत्ताधाऱ्यांना इशारा देऊन मतदान प्रक्रिया सुरळीत चालवण्याकरता हरकतींवर तात्काळ निर्णय घेण्याचं आवाहन केलं आहे. आगामी नगर परिषदेच्या निवडणुकांकरता भाजपकडून लोणावळ्यामध्ये उमेदवारी अर्ज वितरणाला सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी भाजप कार्यालयात उमेदवारांच्या रांगा लागल्या. 22 अर्ज नगरसेवक पदांकरता, 5 अर्ज नगराध्यक्ष पदांकरता इच्छुकांनी घेतलेत. मनसे आणि महाविकास आघाडीतर्फे मुंबईत 1 नोव्हेंबरला मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची तयारी ठाकरे बंधूंकडून सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. 1 नोव्हेंबरचा मोर्चा दिशादर्शक ठरेल अशी तयारी करण्याच्या सूचना त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केल्या. लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक या काळात मतदार याद्यांमध्ये बरेच घोळ झाले असा दावा आदित्य ठाकरेंनी केला. एकट्या वरळी मतदारसंघात 19,333 मतदारांची माहिती आणि त्याच्या तपशिलाबाबत विसंगती असल्याचा दावा आदित्य ठाकरेंनी केलेला आहे. मतदारांचं आणि वडिलांचं नाव सारखंच, महिला मतदारांच्या पुढे लिंग पुरुष अशी नोंद आहे. मतदारांचं आडनाव मराठी पण त्यांच्या वडिलांचं आडनाव गुजराती आहे, असे अनेक घोळ आदित्य ठाकरेंनी शिवसैनिकांना दाखवून दिले.
लोकसभेमध्ये ही व्यक्ती नरहरी कुलकर्णी डिलीटेड होती. का डिलीटेड होती? कारण मृत झाली, डेड झालंय असं त्यांनी सांगितलं. हीच व्यक्ती यांनी पुनर्जन्म घेतला सेम नावानी आणि मतदान केलं येऊन विधानसभेमध्ये. बरं, आम्ही ह्यांच्या घरी गेलो, चेक करायला गेलो, साधारणपणे खरोखर आहेत नाही आहेत काय, कारण हे ई दिसलं की डेड आहे, पण ही मतदार यादी बदललेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इपिक नंबर हा वेगळा वेगळा झालेला आहे, म्हणजे पुन्हा एकदा ह्यांचं कोणीतरी रजिस्ट्रेशन नव्याने केलेलं आहे. जेव्हा यादी आपण पाहतो, असे आपल्याला वरळी मतदारसंघांमध्ये 502 मतदार सापडलेले आहेत. म्हणजे वडिलांचं नाव पण तेच आहे किंवा रिलेटिव्हचं पण नाव तेच आहे आणि स्वतःचं पण नाव तेच आहे. हे तर ठळकपणे आपल्याला एक यादी वाचनमध्ये जी आता यादी येईल त्याच्यात तुम्हाला दिसेल ही यादी सगळ्यांकडे आहे. हा व्हिडिओ प्ले करतो, बघा व्हिडिओ बघा,
लाईट बिल आहे बघा ते.
ठीक आहे. व्हिडिओ पाहिला सगळ्यांनी? किती लोक राहू शकतात त्याच्यात? 2, 4, कोंबून कोंबून 5, 38 लोक दाखवलेत या घरामध्ये. आणि ते 38 मधून एक सुद्धा कोणी व्यक्ती तिथे राहत नाही. आम्ही जाऊन व्हिडिओ काढला, जाऊन पाहून आलो. 48 मतदार दाखवले होते. ऍड्रेस पत्ता काय दाखवला असेल? घसीटाराम हलवाई म्हणून एक दुकान दाखवलं, त्याच्यावर 48 मतदार नोंदवलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दुकानावर तुम्ही कोणाचं रहिवासी म्हणून नोंद करूच शकत नाही, त्याच्यावर रेसिडेन्सी म्हणून तुम्हाला मतदान मिळू शकत नाही. पण गंमत अशी आहे की हे सगळे माहिती काढत असताना आम्ही जेव्हा इथे गेलो घसीटाराम हलवाईमध्ये थोडी हलवाई घ्यायला गेलो, तेव्हा आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि हे दुकान 10 वर्षापूर्वीच कोणीतरी तोडून मोकळं होऊन पुढे गेलेलं आहे. तिथे एक सुद्धा ही व्यक्ती राहत नाही 48 मधून.
नागपुरामध्ये शासकीय मेडिकल महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून फलटण आत्महत्या प्रकरणातील महिला डॉक्टरला कॅन्डल मार्चद्वारे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी न्याय आणि सुरक्षिततेची मागणी करण्यात आली. साताऱ्यातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना आक्रमक झाली. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या निषेधार्थ अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी श्रद्धांजली म्हणून कॅन्डल मार्च काढला. यावेळी डॉक्टरांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येला कारणीभूत असलेल्या व्यक्तींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केलेली आहे.
पंढरपूर इथं 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी यात्रा सोहळा पार पडणार आहे आणि त्यानिमित्तानं विठुरायाचे भक्त आत्तापासूनच पंढरपूरच्या दिशेनं निघालेले आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कार्तिकी एकादशी यात्रेकरता 1000हून अधिक बस सोडणार असल्याचं घोषित केलेलं आहे. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये शिवाई ई बसेस सेवेला शुभारंभ करण्यात आला. या आधुनिक ई बसेसचं लोकार्पण राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. कोकणातील प्रवास आता आधुनिक, प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक होईल अशी आशा आहे. उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सांगलीच्या वसगडे इथल्या रेल्वे उड्डाणपुलाचं अखेर उद्घाटन झालं. माजी खासदार संजय काका पाटलांच्या कार्यकर्त्यांनी जेसीबीनं बॅरिगेट हटवत उड्डाणपूल वाहतुकीकरता खुला केला आणि त्यानंतर काँग्रेस खासदार आणि आमदारांनी धाव घेत पुलाचं उद्घाटन उरकून घेतलं. त्यामुळे उद्घाटन नाट्य रंगलं असं बघायला मिळालं. शेताकडे जाणारा रस्ता अडवला, त्यामुळे शेतकऱ्यांनी धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. रस्ता मोकळा करून द्या अशी मागणी करण्यात आली. लातूर शहरातील MIDC परिसरात असलेल्या महावितरणच्या कार्यालयामध्ये बीड जिल्ह्यातील एका व्यापाऱ्यानं स्वतःला कोंडून घेतलं होतं. महावितरणच्या लातूर परिमंडळामध्ये येत असलेल्या बीड जिल्ह्यातील महावितरणचे अधिकारी हे आपल्या जागेतील विद्युत लाईन दुसरीकडे नेण्याकरता पैशाची मागणी करतात, पैसे देऊनही कामाला टाळाटाळ करतात असा आरोप या व्यापाऱ्यानं केला आहे. भारतीय क्रिकेटर युवराज सिंग यांचे वडील योगराज सिंह यांनी तख्त श्री हुजूर साहिब नांदेड इथं दर्शन घेतलं. यावेळी संत बाबा कुलवंत सिंहजी यांनी त्यांचा सत्कार केला. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातून श्री क्षेत्र वाल्मिक ते पंढरपूर या पायी दिंडीनं कार्तिकी वारीकरता जंगलमार्गे प्रस्थान केलं. विठुरायाच्या गजरामध्ये टाळ मृदुंगाच्या निनादात भाविक मोठ्या संख्येनं दिंडीत सहभागी झाले. पूरग्रस्तांकरता सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या माध्यमातून हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आलाय. जिल्ह्यातील सगळ्याच 8ही तालुक्यांच्या ठिकाणी 6 आणि 7 फेब्रुवारीला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळे आयोजित करण्यात आले आहेत. नाशिकमधली आता एक सविस्तर बातमी बघूया. नाशिक जिल्ह्यातील निफाड भागामध्ये सलग 3 दिवस मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे गोई नदीला पूर आलेला आहे. यामुळे नदीनं रौद्र रूप धारण केलेलं आहे. पुराचा फटका तालुक्यातील गोळेगाव, गोंदेगाव, मरळगोई, दहेगाव, वाहेगाव या सगळ्याच गावांना बसलाय. प्रमुख पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. नदीकाठची शेती यात पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. सतत होत असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. नाशिक निफाड इथली दृश्य, गोई नदीला पूर आलेला आहे.
पुन्हा एकदा वेगवान स्वरूपातल्या घडामोडी बघूयात. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या तीव्र दाबाच्या क्षेत्रामुळे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 3 दिवस कोकण किनारपट्टीसह पालघर आणि मुंबईत ढगाळ वातावरण आणि पाऊस राहील. तर बंगालच्या उपसागरातील मोन्था चक्रीवादळामुळे विदर्भात मुसळधार पाऊस पडेल. दरम्यान 5 नोव्हेंबर नंतर पाऊस माघारी फिरून हळूहळू थंडीची चाहूल लागेल. मुळशी तालुक्यातील कोळवण खोऱ्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे भातपिकाची कापणी रखडली आहे. पावसामुळे काही ठिकाणी भाताचं पीक आडवं पडलंय. यातच हवामानातील अनिश्चिततेमुळे करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. भुसावळ शहरात सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं. कांदा, मका, कापसाच्या पिकाचं पावसामुळे नुकसान झालं. अतिवृष्टीनं खरीप हंगामातील लाखो हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालं. शेतकऱ्यांकरता शासनाकडून भरपाईची घोषणा करण्यात आली. दुसरीकडे मात्र रब्बी हंगामाच्या तोंडावर विविध खत कंपन्यांनी खतांचे दर वाढवले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम झाल्याचं बोललं जात आहे. बंगालच्या खाडीत उफाळलेलं मोन्था चक्रीवादळ, अरबी समुद्रावरील खोल कमी दाबाचा पट्टा यामुळे देशाचं हवामान पूर्णपणे बदललंय. पुढील 4 ते 5 दिवस देशाच्या मोठ्या भागात पाऊस आणि जोरदार वारं वाहू शकतं अशी दाट शक्यता आहे.